ही निवडणूक धर्माकडे चाललेली नाही, ही निवडणूक इथल्या हिंदू माणसाच्या अस्तित्वाकडे चाललेली आहे. दुर्दैव असं आहे की आपल्याकडे ॲनालिसिस करणारे जातीत अडकले. जरांगे पाटील हा फॅक्टर लोकसभेलाही चाललेला नाही, विधानसभेलाही चालणार नाही आहे. जरांगे पाटलांनी एवढा कॉन्फिडन्स आहे तुम्हाला तर जिंकायचं होतं ना, का पळाले ते? महाराष्ट्रात सुद्धा, झारखंडमध्ये सुद्धा ट्रम्प इफेक्ट तुम्हाला मिळणार आहे. मुस्लिमांनी भाजपला मतं द्यायचीच नाही हा प्रचार भाजप करत नाही ना. जर मुस्लिम मौलवी किंवा त्यांच्या काय 40 NGO संघटना ह्या जर शरिया आणलं पाहिजे, मुस्लिम तरुण गुन्हेगार म्हणून पकडले तरी त्यांना सोडले पाहिजे अशा अटी घालतात, तेव्हा धर्माकडे राजकारण कोण नेत आहे दिसतंय.
स्वातंत्र्याची शंभरी पूर्ण केलेला भारत कसा असेल? NH 4, समृद्धी आणि शक्तीपीठ, महाराष्ट्राच्या हायवे संस्कृतीचं वास्तव नक्की काय आहे? आर्टिफिशियल इंटेलिजन्स माणसाचा स्पर्धक होणार का? बदलत्या काळाप्रमाणे आपलं खाणंही बदलतंय का? महाराष्ट्राच्या विकासाचा तिढा नेमका काय आहे? अशा असंख्य प्रश्नांची उकल करणारा, विविध रिपोर्ताज आणि दिग्गज लेखकांच्या लेखांनी सजलेला व्हायटल कंटेंट नेटवर्कचा फ्युचरिस्टिक दिवाळी अंक the insight. अंक घरपोच मागवण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा.
नमस्कार, द पॉलिटिक्समध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. निवडणूक हळूहळू तापत चालली आहे आणि दोन मुद्द्यावर आपण आज चर्चा करणार आहोत. एक म्हणजे जात आणि दुसरा मुद्दा म्हणजे धर्म. यावर बोलण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार bhau torsekar. सर, स्वागत आहे आपलं.
नमस्कार. नमस्कार.
सर, माझा पहिलाच प्रश्न, ही निवडणूक हळूहळू तर धर्माकडे चालली आहे, ती धर्माकडे जायची गरज होती का आणि काय म्हणाल यावर?
पहिली गोष्ट म्हणजे ही निवडणूक धर्माकडे चाललेली नाही, ही निवडणूक इथल्या हिंदू माणसाच्या अस्तित्वाकडे चाललेली आहे. अस्तित्वाकडे याचा अर्थ या निवडणुकीमध्ये वक्फ बोर्ड त्याच्यावरचं आलेलं विधेयक हा सगळ्यात महत्त्वाचा कडीचा मुद्दा झाला आहे. त्यातले काही गोष्टी मला माहिती आहेत, मी इथे बोलणार नाही, पण निवडणुकीनंतर त्याच्यावर अंडर करंट म्हणून चर्चा होईल. हरियाणाच्या निकालांनी एक सिग्नल दिलेला आहे की या देशात यापुढचं राजकारण काय होणार. त्याला तुम्ही धर्माचं म्हणा, पण ते धर्माचं कोणी केलं हेही बघावं लागतं. जर मुस्लिम मौलवी किंवा त्यांच्या काय 40 NGO संघटना ह्या जर शरिया आणलं पाहिजे, मुस्लिम तरुण गुन्हेगार म्हणून पकडले तरी त्यांना सोडले पाहिजे अशा अटी घालतात, तेव्हा धर्माकडे राजकारण कोण नेत आहे दिसतंय. त्याच्यावर उरलेल्यांना रिॲक्ट व्हावं लागेल.
मग त्याला ते धर्माकडे जात असेल तर कोण नेतं हे पण बघावं लागेल. ते न बघता धर्माकडे चालले का असं नाही बोलता येणार. असं
तुम्ही वक्फ बोर्ड विधेयकाचा विषय काढला, पण जेव्हा हे बिल संसदेत आणलं गेलं तेव्हा ते केंद्राने पारित न करता संयुक्त संसदीय समितीकडे ते पाठवलं. ते केंद्राला पारितही करता आलं असतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे महायुतीचं जे सरकार आहे, काही महिन्यांपूर्वी 2 ते 3 महिन्यांपूर्वी त्यांनी वक्फ बोर्डाच्या बळकटीकरणासाठी 10 कोटींची तरतूद केली होती, तर त्यांच्यावरही त्यावेळी हिंदू संघटनांनी टीका केली होती. काय म्हणाल दोन गोष्टींवर?
नाही, वक्फ एक लक्षात ठेवा, वक्फ बोर्ड वेगळं असतं आणि वक्फ बोर्डाला प्रस्थापित करणारा कायदा वेगळा असतो. वक्फ बिल जे आणलेलं आहे ते वक्फ कायद्यामध्ये काही मूलभूत दुरुस्त्या करायच्या की जिथे घटना गुंडाळून ठेवून वक्फ कायदा पास केला आहे, की जिथे या देशात घडणाऱ्या वक्फच्या ज्या कारवाया आहेत त्याला कोर्टाच्याही कक्षेबाहेर नेण्यात आलं. इथे संविधान लाथाडलं गेलं आहे आणि संविधान वाचवायला निघालेले म्हणतात ते संविधान लाथाडा पण वक्फ कायदा टिकला पाहिजे. इथे कळतं की हा सगळा कसा भंपकपणा आहे आणि तो लोकांना कळायचा असेल तर मग वक्फ सुधारणा बिल हे पास करण्यापेक्षा त्याच्यावर देशव्यापी चर्चा झाली पाहिजे. हिंदू लोकांना किंवा बिगर मुस्लिमांना कळलं पाहिजे की हा देश गेल्या 70 वर्षामध्ये हळूहळू करत कायदेशीररित्या कसा मुस्लिम मौलवींकडे गहाण टाकण्यात आला याच्यावर सार्वत्रिक चर्चा व्हावी म्हणूनच ते JPCकडे पाठवलं. पास लगेच करता आलं, पण मग लोक जागरण होणं आवश्यक असतं आणि म्हणून मला असं वाटतं की ते सोप्या मार्गाने न नेता लोकांना जागृत करून त्यामध्ये बदल करावा या हेतूने ते बिल JPCकडे पाठवण्यात आलं.
दुसरी गोष्ट म्हणजे महायुती सरकारने 2 ते 3 महिन्यांपूर्वी स्वतः वक्फ बोर्डासाठी 10 कोटींची तरतूद केली होती बळकटीकरणासाठी.
नाही, वक्फ बोर्डाच्या बळकटीकरण तुम्ही सगळ्यालाच पैसे दिले की बळकटीकरण होतं, तर ते बळकटीकरण नाही आहे. त्यामध्ये ज्या तरतुदी आहेत त्यानुसार सरकारला काम करावं लागतं जोपर्यंत तो कायदा आहे. जोपर्यंत तो कायदा आहे, तो कायदा यांनी केलेला नाही, त्यांनी त्या कायद्यानुसार ज्या तरतुदी, इथेच सांगतो ना, आपण गैरसमज लोकांना इन्फॉर्म करण्याऐवजी आपण मिसइन्फॉर्म भरपूर करतो.
बरोबर.
म्हणजे जो कायदा आधीपासून आहे तो एका दिवसात रद्द होत नाही तोपर्यंत त्या तरतुदीनुसार तुम्हाला काम करावं लागतं. सरकार कोणाचंही असो, सत्तेत तुम्ही येऊन बसलात की सत्तेत तुम्हाला कायद्यानुसार चालावं लागतं.
आणि त्यामुळे सरकारने जर 10 कोटीची तरतूद केली असेल तर त्याला तो कायदा जबाबदार आहे आणि तोच तर कायदा बदलायचा आहे. जोपर्यंत तो कायदा बदलला जात नाही तोपर्यंत असेल त्या सरकारला त्याला आवडो न आवडो ते करावं लागतं. त्यामुळे हे आपण वक्फ बोर्डाच्या बळकटीकरणासाठी हा शब्द वापरतो ना, we misinform people, हे नाही आहे, हा गैरसमज आहे. This is fake narrative की वक्फ बोर्डाच्या बळकटीकरणासाठी, असं नाही आहे. त्यामुळे तो शब्द बदलावा असं मला वाटतं. आपण जे शब्द वापरतो ते निदान आपल्याला तरी कळले पाहिजे. त्यामुळे ते बळकटीकरणासाठी नाही आहे, ती तरतूद आहे, ती करावी लागते.
तुम्ही वक्फ बोर्डाचा विषय काढला, पण तो असं म्हणता येऊ शकतं का की हा सेंट्रल लेवलचा किंवा देश पातळीवरचा मुद्दा आहे, पण ही निवडणूक मात्र राज्य पातळीवरची. तर राज्य पातळीवर वक्फ बोर्ड किंवा हिंदू विरुद्ध मुस्लिम असं निवडणूक होण्याची गरज नाही आहे का? कारण की इतर अनेक मुद्दे असतात राज्याच्या पातळीवर.
नाही नाही, असं व्हायची कारणच नाही. पण ते केलं कोणी? मुस्लिमांनी भाजपला मतं द्यायचीच नाही हा प्रचार भाजप करत नाही ना, तो प्रचार कोण करतो? सेक्युलर, फुले शाहू आंबेडकर असं म्हणायचं आणि मुस्लिमांनी भाजपला मत देऊ नये असं म्हणणारे धर्म आणतात. भाजपला मुस्लिमांची नका. आता तुम्ही म्हणाले की 10 कोटी रुपये दिले म्हणजे मुस्लिमांची मतं मिळावी म्हणून दिलेत ना, मग तरीही भाजपला मुस्लिमांनी मतं देऊ नयेत असं म्हणणारे आहेत, त्यांच्या पंक्तीला मांडीला मांडी लावून बसणारे धर्म आणत असतात, बरोबर आहे. मग त्याला रिॲक्ट झालं, एखाद्या मुलीला तुम्ही धक्का मारलात की तिने तुम्हाला चप्पल मारली, तर चप्पल तिने कशासाठी मारली तर तुम्ही आगळीक केली, बरोबर आहे. किंवा आगळीक करणाऱ्याबद्दल बोलायचं नाही, रिॲक्ट होण्याबद्दल बोलायचं, याला फेक नॅरेटिव्ह म्हणतात. तेव्हा प्रश्न हा सरळ आहे, हिंदू केलाय ना. मला सांगा की काय त्या कुठच्या मौलवींच्या संघटना आहेत, त्यांनी 7 मागण्या केल्या, त्या मागण्या RSSने केल्या का, कुठच्या हिंदू संघटनेने केल्या का? नाही, हिंदू संघटना त्यावर रिॲक्ट होत आहेत. मग धर्म कोणी आणला? त्यांनी ज्या 7 मागण्या पुढे ठेवल्या त्याच्यावर आम्ही हे करू असं कबूल करणारे कोण आहेत? महाविकास आघाडी आहे. मग धर्म कोणी आणला? धर्म आणणाऱ्यांना प्रोत्साहन कोणी दिलं? बळकटी कोणी दिली? महाविकास आघाडीने. म्हणजे धर्माचं राजकारण महाविकास आघाडी करते आणि महायुती त्याला रिॲक्ट करते. त्यांनी ते करू नये, पुढचं होणार नाही, इतकं सोपं आहे.
तुम्ही म्हणतायत की महाविकास आघाडी म्हणते किंवा काँग्रेस म्हणते मुस्लिमांनी भाजपला मत देऊ नये, हे तुमचं अगदी बरोबर आहे. पण त्याच्या विरोधात जाऊन भाजप किंवा हिंदुत्ववादी किंवा महायुती ते पुढे येऊन मुस्लिमांची मतं पण मागताना दिसत नाहीत.
परत मुस्लिमांची मतं का मागायची?
हां, हां. म्हणजे हे फेक नॅरेटिव्ह आहे.
मतदाराकडे मत मागितलं जातं, मुस्लिमांची मतं, हिंदूंची मतं हे म्हणणं याला तुम्ही कायद्याने प्रतिबंध आहे ना धर्माच्या नावावर मतं मागणं.
हं, हं, हं. हं, हं, हं.
मग भाजपने मुस्लिमांची मतं मागायची असं म्हणता तेव्हा तुम्ही म्हणता भाजप धर्माचं राजकारण का करत नाही?
हं, हं.
कळते तुमचा गैरसमज किती आहे बघा.
हं, हं.
आपण जे शब्द वापरतोय त्याचा अन्वय आशय आपल्यालाच कळलेला नाही.
हं. हं.
आपण असं म्हणतो भाजप मुस्लिमांचं राजकारण का करत नाही, पण त्याच वेळेला तुम्ही कबूल करता की काँग्रेस भाजप मुस्लिमांचं राजकारण करतंय, बरोबर आहे ना?
हं. हं. हं.
मग इथे गल्लत होते. आणि म्हणून मग विषय येतो की धर्माचं राजकारण राज्य पातळीवर व्हावं का?
हं.
धर्म जर राज्य पातळीवर आहे आणि त्या निवडणुकीत उतरलेले उरलेले कोणी धर्माचं राजकारण करत असतील तर तुम्हाला ते करावं लागतं. समोरचा रणगाड्याने लढत असेल तुम्हाला रणगाडा आणावा लागतो. समोरचा लढाऊ विमान वापरत असेल, अणुबॉम्ब वापरत असेल, तुम्हाला अणुबॉम्बने लढावं लागेल.
हं.
तुम्ही बुद्धिबळाच्या पटावर इस्रायलचं युद्ध लढवलं जाऊ शकत नाही.
हं.
तेव्हा तुम्ही हे केव्हा वापरताय? तुम्ही तुमचा बचाव हा धर्माच्या आधारे का करताय? अरे समोरचे धर्माने अटॅक करतायत तर तुम्हाला धर्माने त्याला प्रतिसाद द्यावा लागेल, प्रतिकार करावा लागेल. तेव्हा भाजप मुस्लिमांची मतं का मागत नाही असं म्हणताना आपण काय म्हणतो की उरलेले सगळे धर्माचं राजकारण करतायत, मुस्लिमांचं तुष्टीकरण आणि राजकारण करतायत, त्याच्यावर आक्षेप घेतला पाहिजे. त्याच्याऐवजी तुम्ही म्हणता भाजप का करत नाही?
हं.
किती विचित्र आहे बघा तुमच्या बोलण्यातलीच. तुम्ही एका बाजूला धर्माचं राजकारण हवं का म्हणता आणि दुसरीकडे म्हणता की भाजप धर्माचं राजकारण का करत
हं, हं. नाही, त्यांच्या नॅरेटिव्हला उत्तर देण्यासाठी म्हणून.
नाही. नाही, ते करावंच लागतं ना.
हं.
समोरच्याने अटॅक केला की तुम्हाला त्या हल्ल्याला प्रतिसाद देताना त्या पद्धतीत द्यावं लागतं असं आहे.
हं. मला आता जातीवर पण प्रश्न विचारायचा. गेले काही महिने आपण बघतोय की मराठा वर्सेस OBC असा वाद चालू आहे का? मला एक मूलभूत प्रश्न असा पडलाय जात आणि धर्म या दोन्हीच्या अनुषंगाने, की जेव्हा जेव्हा जातीचं राजकारण पुढे येतं तेव्हा तेव्हा धर्माचं राजकारण पुढे केलं जातं का? आणि त्याच्या वायसे वर्सा पण जेव्हा धर्माचं राजकारण चालतं दोन्हीकडून पण, तेव्हा त्याला उत्तर देण्यासाठी म्हणून जातीचं राजकारण पुढे केलं जातं का? काय वाटतं तुम्हाला?
दुर्दैव असं आहे की आपल्याकडे ॲनालिसिस करणारे जातीत अडकले आणि सामान्य मतदार हा जातीपातीतून कधीच बाहेर पडले.
हं, हं.
पण एकदा काय होतं, आपल्याकडे साधारणतः प्राध्यापक वगैरे जे असतात हे कधीतरी 40 वर्षापूर्वी 30 वर्षापूर्वी प्राध्यापक झालेत आणि त्यामुळे त्यांनी तेव्हा वाचलेल्या पुस्तकातून ते बाहेरच पडत नाही.
सेफॉलॉजिस्ट.
ते सायन्स, तो अभ्यास, तो विषय हा 30 वर्षात 25 वर्षात फार पुढे गेलेला असतो. आपण आत्ता मध्यंतरीच्या काळामध्ये पक्ष फुटले, सुप्रीम कोर्टात केसेस गेल्या, त्यावर घटनातज्ञ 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 म्हणून दाखवले.
ते सतत कोर्टामध्ये चुकीचे ठरत होते. याचं कारण गेल्या 20 वर्षात 30 वर्षात कायदे आलेले निकाल यांनी सगळं न्यायकारण जे आहे हे इतके पुढं गेले त्याचा त्यांना पत्ता नाही. ते 30 वर्ष जुनं बोलत होते. आपल्याकडे राजकारणाचं ॲनालिसिस करताना सुद्धा सगळे जे विश्लेषक आहेत हे जवळजवळ 25-30 वर्ष मागे फसलेले आहेत. त्यांना जग किती पुढे गेले हे 2000मध्ये फसलेत आणि जग 2024-25मध्ये आले. त्यामुळे आजचं बघायला गेलं तर ते निकष आज कालबाह्य होतात. म्हणजे अगदी थोडक्यात सांगायचं की आज मोदी युगामध्ये मोदींचे विरोधक जे आहेत हे म्हणतात आम्ही कुठल्याही परिस्थितीत लँडलाईन परत आणणार, मोबाईल रद्द करून टाकणार. जग कसं चालेल सांगा, जग तुम्हाला का प्रतिसाद देईल? लँडलाईनमध्ये जग जाणार नाही आता परत. मोबाईल आले, त्याच्यापुढे इंटरनेट आले, अनेक गोष्टी आलेल्या आहेत. आणि त्यामुळे प्रश्न असा आहे की जातीतून मतदार बाहेर पडलाय. मला सांगा मोदींची जात काय? मोदींचं उत्तर प्रदेशात मोदींना प्रतिसाद का मिळतो? मोदींच्या जातीचे लोक तिथे किती आहेत? नाही आहेत. पण विश्लेषण करताना हे किती ते किती ह्या जुन्या कालावधीमध्ये आपण अडकलेलो. त्यामुळे आपले म्हणजे मी तुम्हाला एक उदाहरण गावस्करचं देतो. गावस्कर हा जगातला बेस्ट बॅट्समन होता त्याच्या काळामध्ये, पण गावस्कर क्रिकेटमध्ये आला तेव्हा वन डे नव्हतं, लिमिटेड ओव्हर्स नव्हतं. सचिन तेंडुलकर आला तेव्हा लिमिटेड ओव्हर्स एस्टॅब्लिश झालेलं होतं. 83मध्ये आपण वर्ल्ड कप जिंकला होता. सचिन मला वाटतं 89मध्ये आला. पण सचिन तेंडुलकर एस्टॅब्लिश होतोय आणि विराट कोहलीचा जमाना येतोय, तोपर्यंत वन डे क्रिकेट काय ते लिमिटेड ओव्हर्स मागे पडलं, 20-20 आलं. बरोबर आहे. आता 20-20 खेळाचं ॲनालिसिस जर गावस्कर टेस्ट मॅचच्या हिशोबात करायला गेला तर काय होईल विचार करा. मग तुम्हाला आजचा ॲनालिसिस आणि आजचं पॉलिटिक्स यामधली गल्लत दिसते. आपण लगेच मग सोपी उत्तरं शोधतो की ओपिनियन पोल फेल गेले, एक्झिट पोल फेल गेले. नो, एक्झिट पोल आपल्या जागी बरोबर आहे, पण एक्झिट पोलवर ओपिनियन पोलवर बोलणारे आहेत यांना धड ओपिनियन पोल सेफॉलॉजी माहिती नाही की त्यांना ओपिनियन पोल आणि एक्झिट पोल याच्यात शास्त्र माहीत नाही. त्यामुळे मग सोपं उत्तर काय, ते फेल गेले. नाही फेल गेले. तुम्ही बारकाईने बघा, हरियाणामध्ये ओपिनियन पोल फेल गेलेले नाहीत. ओपिनियन पोलचा आधार हा आधीची निवडणूक असते. आधीची निवडणूक 64, हरियाणामध्ये 64.8% मतदान झालं होतं. तोपर्यंत ओपिनियन पोल बरोबर असतात त्या निकषावर. पण विधानसभेला 67.9% मतदान झालं. 3.1% जो पुढचा वाढलेला आहे त्याला ओपिनियन पोल लागू होत नाही.
बरोबर.
पण तो एकत्रित करून निकाल द्यायचा, तो तुम्ही काढलेल्या जागा चुकल्या.
कारण तुम्ही हे कुठपर्यंत निकष लावायचा आणि कुठे नाही लावायचा हे ठरवलं पाहिजे. आणि इथे आपल्या सगळ्या राजकीय विश्लेषकांची गल्लत होते आणि मग सारवासारव होते ना, अंडर करंट होता, आम्हाला तो कळला नाही, मग थोडं खोदा, हातपाय घाला, हातापायाला शॉक लावून घ्या, मग अंडर करंट कळेल. असं
हे जे विश्लेषक आहेत तुम्ही म्हणालात, सगळ्या विश्लेषकांमध्ये एका गोष्टीची चर्चा कॉमन आहे, ती म्हणजे जरांगे फॅक्टरची. जरांगे फॅक्टर चालणार असं अनेक जण म्हणतात किंवा नाही चालणार पण असं अनेक जण म्हणतात. मला हा प्रश्न विचारायचा आहे की लोकसभेतही आणि येणाऱ्या विधानसभेतही, म्हणजे लोकसभेतही जरांगे फॅक्टर चालला नाही का आणि जर तो विधानसभेच्या निवडणुकीतही चालणार नाही का?
जरांगे पाटील हा फॅक्टर लोकसभेलाही चाललेला नाही, विधानसभेलाही चाललेला नाही, चालणार नाही आहे. आणि साधारण जानेवारी फेब्रुवारीनंतर मला कुठलं तरी भिंग आणून द्या, आपण शोधू जरांगे कुठे आहेत ते, कुठेही दिसणार नाही. मी सुरुवातीपासून गेले 10 महिने सांगतोय की या आंदोलनाचा मुंबई गिरणी कामगारांचा संप होऊ नये, याचा अण्णा हजारे होऊ नये. 10 वर्षापूर्वी अण्णा हजारे म्हणजे विश्व होतं, आज अण्णा हजारे नेमके कुठे आहेत मला दाखवा. साधारण 40 वर्षापूर्वीचा तो दत्ता सामंत आज त्या गिरणगावात कुठे आहे मला दाखवा. ह्याचं कारण हा मीडियाने निर्माण केलेला बागुलबुवा असतो आणि ज्यावेळेला त्याला आपण फॅक्ट समजतो आणि त्याच्या आधारे जेव्हा आपण ॲनालिसिस करतो तो तात्पुरता बरोबर वाटत असतो, पण एकदा तो विषय मागे पडला की संपलं. गंमत अशी की जरांगे पाटलांनी निवडणुकीतून अंग का काढून घेतलं? एवढा कॉन्फिडन्स आहे तुम्हाला तर जिंकायचं होतं ना, का पळाले ते? ह्याचं कारण त्यांनाही माहिती आहे की हे चाललेलं नाही, हे चालणार नाही. हा पण मीडिया ते आपलं पिपली लाईव्ह झालेलं आहे. आजचा सगळा ॲनालिसिस आहे ना तो पिपली लाईव्ह झालेला आहे. त्यामुळे जरांगे पाटील जसं त्या पिपली लाईव्हमध्ये सांगतात की आता हे सगळं यशस्वी व्हायचं तर तुला मरावं लागेल आणि तो जीव घेऊन पळतो, बरोबर आहे ना? जरांगे पाटील पिपली लाईव्हमध्ये बघा, मग तुम्हाला कळेल की त्याचा लोकसभेत किती इम्पॅक्ट झाला आणि विधानसभेत किती होईल.
मराठा विरुद्ध ओबीसी असंही विभाजन झालंय म्हणतात, तर तसंही नाही का?
ते झालं ना, ओबीसी झालं ना.
तेही नेरेटिव्ह आहे का?
गंमत अशी आहे की त्याचा परिणाम किती होईल माहीत नाही, पण त्याचा दुष्परिणाम हा गावोगावी दिसणार आहे. यशवंतराव चव्हाणांनी 1960 नंतर महाराष्ट्राचं राजकारण हे मराठा हा मोठा घटक आणि त्याच्या परिघावर इतर सगळ्या जाती यांची एक सुंदर वीण केलेली होती. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये एक जो समन्वय होता हा पवारांच्या राजकारणाने हळूहळू ढिला केला होता आणि जरांगे पाटलांनी ती वीण संपूर्ण उसकटून टाकलेली आहे.
त्याचे दुष्परिणाम तुम्हाला भोगायला लागणार आहे, ते निवडणुकीत दिसणार नाहीत, कारण निवडणुकीत आता मतदार हा आपापले हितसंबंध बघून मतदान करत असतो. त्यामुळे हे होणार नाही, त्याचा मतदानावर राजकारणावर परिणाम होणार नाही, पण समाज मनावर खोल जखमा झालेले, खोल जखमा झालेले आणि एकमेकाविरुद्ध गावागावात पसरलेले. पण त्याच्याकडे बघायला कोणाला वेळ आहे? आम्ही आमच्या काय ते विद्यापीठीय जे थिसिस आहेत, कसं होतं माहिती आहे का, मी सांगतो की कोण आहे काय आहे माहीत नाही. माझा भाचा, मला अचानक कळतं की माझा भाचा आहे आणि त्याला मी काहीतरी भेट दिली पाहिजे म्हणून मी माझ्या अंदाजानुसार कपडे घेऊन जातो आणि मी 5 वर्षाचा समजलेला असतो, तो 15 वर्षाचा असतो. मग 5 वर्षाच्या शर्टामध्ये त्या 15 वर्षाच्या पोराला मी घुसवायला बघतो. त्या पद्धतीत आपला ॲनालिसिस चालतो. एक आणखीन उदाहरण देतो अधिक सोपं करण्यासाठी की तुम्ही एखादी कार घेता, त्या कारचा इतका स्पीड असेल, इतकं मायलेज वगैरे सांगितलं जातं, पण ती कार जी असते त्याचं टेस्टिंग चालतं, ते त्यांचं टेस्टिंग ग्राउंड असतं, त्यावर ज्या आयडियल सिच्युएशनमध्ये ती गाडीचा ट्रायल घेतलेली असते, तसे आपले रस्ते आणि हायवे नाही आहेत. त्यामुळे ती जी गणित असतं ते प्रत्यक्ष गाडी रस्त्यावर आल्यावर फसतं. नेमका आपल्या सगळ्या एकूण पॉलिटिकल ॲनालिसिसचा विश्लेषणाचा तिथेच उथळा झालेला आहे. मग ते सगळं उचलायचं आणि काय ते सर्वे करणाऱ्या कंपन्यांच्या बोडक्यावर फोडायचं की ह्यांचे अंदाज चुकले, आमचं काही नाही. आणि ह्याच्यात मी गेली 40 वर्ष लिहित वाचत आलो आहे, त्यामुळे मी छाती ठोकून सांगतो की सेफॉलॉजी आजही बरोबर आहे. फक्त सेफॉलॉजी जेव्हा भारतात आली 1980मध्ये तेव्हा तिचा बेसिस अँटी इन्कम्बन्सी होता. आज प्रो इन्कम्बन्सी फॅक्टर आला आहे, त्याचा आजही सर्वे घेणारे आणि ॲनालिसिस करणारे यांच्या डोक्यात प्रकाश पडलेला नाही की जग बदलले आणि त्यामुळे ॲनालिसिस चुकत, आपलं ओपिनियन पोल किंवा सेफॉलॉजी चुकत नाही आहे. आम्ही ती कुठल्या आधारावर मोजायची हा आधार चुकलेला आहे.
तुम्ही आता बोलताना असं म्हणालात की मतदार आता हितसंबंधांचा विचार करतो. प्रश्न असा पडलाय की आता मतदारांच्या मनात असा गोंधळ आहे का, किंवा म्हणजे कोणत्या हितसंबंधाचा तो जास्त विचार करतो, जातीय हितसंबंधाचा जास्त विचार करतोय की धार्मिक हितसंबंधाचा जास्त विचार करतोय? नेमकं प्राधान्य कशाला देतोय?
नाही, प्राधान्य कसं असतं की जो विषय त्यावेळेला समोर आहे तो विषय त्यावेळेला समोर असतो, त्यावर त्याला आत्ता पहिली गोष्ट आहे की मी जगलो तर मी OBC असेल, मी टिकलो तर मी मराठा असेल.
पण ज्या पद्धतीत लोकसभेच्या निकालानंतर बांगलादेशची घटना घडली, बांगलादेशमध्ये इतिहासात पहिल्यांदा लाखभर हिंदू रस्त्यावर उतरले, त्याची प्रतिक्रिया पश्चिम बंगालमध्ये सिलिगुडीत उतरली. बांगलादेशी हिंदूंना पाठिंबा द्यायला सिलिगुडीत हिंदू रस्त्यावर आले. हिमाचल प्रदेशमध्ये 2% मुस्लिम नाहीत, पण तिथली मशीद पाडायला हजारोच्या संख्येने, तुम्ही हिमाचलमध्ये कधी हिंदू मुस्लिमाविषयी ऐकला नव्हता, तिथे हजारो मुस्लिम एक अनधिकृत मुस्लिम आपल्या मशीद पाडायला रस्त्यावर आले. इथे तुम्हाला हिंदू कन्सोलिडेशनचा अंडरकरंट दिसतो बघायचा असेल तर. आणि त्यावेळेला माझ्या अनेक हिंदी यूट्यूबर्स मुलाखती घेतात, तेव्हा मी त्यांना सांगत होतो की हरियाणामध्ये याची रिॲक्शन येईल. तेव्हा माझ्या इंटरव्ह्यू घेणाऱ्यांनाही पटत नव्हतं, पण हिमाचल आपला हरियाणाचे निकाल तुम्हाला आले, हरियाणा आणि हिमाचलच्या बॉर्डरवरचे सगळे मतदारसंघ बघा, मग तुम्हाला कळेल की काय झालं. आत्ताच्या निवडणुकीवर अनेकांना मी बोलतोय ते स्टेटमेंट हास्यास्पद वाटेल, पण महाराष्ट्रात सुद्धा झारखंडमध्ये सुद्धा ट्रम्प इफेक्ट तुम्हाला मिळणार आहे. अमेरिकेचा पहिला अध्यक्ष आहे, निवडणूक संपल्यानंतर आभाराच्या भाषणामध्ये पहिल्यांदा हिंदूंचे आभार मानतो. याचा अर्थ समजून घ्यायची ज्यांना इच्छा नाही त्यांना निवडणुकीचा आशय कळणार नाही.
महायुती ही निवडणूक धर्मावर नेते की महाविकास आघाडी नेते हा मुद्दा थोडासा बाजूला ठेवू, पण मतदान करताना इतकं भयभीत होऊन हिंदूंनी मतदान करायची गरज आहे की, म्हणजे समजा महाविकास आघाडीकडून धार्मिक मुद्द्यांवर ती निवडणूक महाविकास आघाडी नेते, पण इतकी रिॲक्शन येणार आहे इतकी रिॲक्शन येणार आहे का त्याची की ती जीवावर बेतणार आहे? म्हणजे भयभीत होण्याची गरज आहे का इतकी?
हा प्रश्न माझ्यापेक्षा जर्मनीच्या माजी चान्सलर मर्केलना विचारा. 10 वर्षापूर्वी त्या म्हणाल्या भयभीत होण्याची काय गरज आहे, या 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 या, ज्यांना यायचं त्यांना या बोलल्या. आज युरोपमधले 10 देश मुस्लिमांना डिपोर्ट करायला लागलेत, कारण तेही तेव्हा तुमचंच वाक्य बोलत होते. एवढं भयभीत होण्याची गरज आहे का? आज तरी काय गरज आहे? आज तरी काय गरज आहे? मातोश्रीवर मुस्लिम जमाव जाऊन उद्धवला गद्दार म्हणतो, आपण घाबरायची काय गरज आहे? मुस्लिमांच्या संघटना उठतात, 7 अटी घालतात आणि हे राष्ट्र मुस्लिमांचं डिक्लेअर करा, हे सोडून बाकी सगळं मागतात. आपण घाबरायची काय गरज आहे? तुम्हाला मर्केल व्हायचं तर व्हा, सामान्य माणूस मर्केल व्हायला तयार नाही आहे. तो इतरांपासून शिकतो, जर्मनीपासून शिकतो, फ्रान्सपासून शिकतो, ब्रिटनपासून शिकतो, फक्त ते बुद्धिमंतांना कळायला वेळ लागतो. आणि त्यामुळे हे असे प्रश्न विचारले जातात की एवढं भयभीत होण्याची गरज आहे का? निर्भय बनो म्हणून आपल्याकडच्या बुद्धिमंतांनी मोहीम काढली होती लोकसभेला. निर्भय कोण बनला? मुस्लिम बनला.
तो 7 अटी घालायला लागला इथल्या सेक्युलर पक्षांना. आणि तुम्ही विचारताय मला की हिंदूंनी घाबरायची गरज आहे का? त्यामुळे निर्भय कोण झालं हे बघितलं की तुम्हाला भयभीत होणं गरजेचं आहे, हे फ्रान्स, जर्मनी, ब्रिटन सांगतोय आपल्याला. आपण स्वीकारायचे. मी मुद्दाम सूर्य उगून उपयोग नसतो, तुम्ही डोळे उघडणार नसाल तर सूर्योदयाचा काहीही उपयोग नसतो.
सर, खूप खूप धन्यवाद, तुम्ही द पॉलिटिक्सशी बोललात. धर्म आणि जात या अनुषंगाने अनेक महत्त्वाचे मुद्दे तुम्ही मांडलेत. आपण पुन्हा भेटू, तुर्तास इथेच थांबू. आपले खूप खूप आभार.
नमस्कार.